चला तर मग आज बनवूया काळ्या मसाल्यातील झणझणीत गोळ्याची आमटी. नॉनव्हेजच्या भाजीला सुद्धा मागे टाकेल असली भारी चव होते. त्याच्यासाठी कांदा खोबरं जाळीवर छान भाजून घेतलं. बेसन पिठामध्ये हळद, लाल तिखट, मीठ, ओवा, पाणी घालून घट्ट गोळा मळून घेतला आणि त्याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. आता हे गोळे गरम पाण्यामध्ये छान शिजवून घेणार आहे. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळवं घालून बारीक वाटून घेतलं. नंतर भाजलेलं खोबरं वाटलं, त्यातच कांदा, लसूण हे घालून पाणी न घालता वाटण बनवून घेतलं. गोळेसुद्धा छान शिजलेले आहेत. कढईमध्ये जिऱ्या मोहऱ्याची फोडणी करून त्याच्यात कांदा खोबऱ्याचं वाटण छान परतून घेतलं. नंतर डाळव्याचं पीठ टाकलं, ते सुद्धा छान भाजून झाल्यानंतर काळं तिखट, हळद, गरम मसाला घातला आणि नंतर शिजवलेले गोळे घातले. चवीनुसार मीठ घातलं आणि झणझणीत आमटी तयार झालेली आहे.